नमस्कार, एम एच झिरो फोर मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत ठाण्यातील पोखरण रोड नंबर दोन येथील कोकणीपाड्यातील डीमार्ट दुकानाच्या बाहेर आपण आहोत आणि इथे मराठी एकीकरण समितीचे अ, ठाणे शहर उपाध्यक्ष अतुल पिंगळे आपल्यासोबत आहेत. काय नेमकी त्यांची मागणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, अतुलजी, काय नेमकी आपली मागणी आहे डीमार्टजवळ?
अ, आज आम्ही डीमार्टच्या निबंधक जे आहेत, जे प्रबंधक आहेत त्यांना भेटलो. तर मुख्यतः इकडे आम्हाला आमच्या मराठी एकीकरण समितीचे घोसाळकर जे आहेत सदस्य, त्यांना निदर्शनास आलेले की इथे मराठीची काही गळचेपी होत आहे. अ, मराठीमध्ये काही सूचना नाही आहेत, जे अनाऊन्समेंट होत आहे ती हिंदी हिंदी भाषेत होत आहे आणि अ, इंग्रजी आणि हिंदी ह्या दोनच भाषांचा इथे प्रामुख्याने वापर आहे. मराठी पूर्णपणे डावलली गेली आहे. तर महाराष्ट्र राज्य भाषा अधिनियम एकोणीसशे चौसष्ट आणि सुधारित अधिनियम दोन हजार चौदा सांगतोय की ह्यांना मराठी ही अनिवार्य आहे. ह्या सगळ्या आस्थापनांना मराठी भाषेचा वापर करणं हा शंभर टक्के अनिवार्य आहे आणि त्याची इकडे गळचेपी ही आमच्या निदर्शनास आली. आज आम्ही अ, त्यांचे जे मॅनेजर आहेत त्यांना एक अ, पत्र दिलेलं आहे, एक निवेदन दिलं आहे की तुम्ही मराठी भाषा ही प्रामुख्याने वापरा. तसेच तुमच्या इकडे जे अ, का, का कामगार आहेत, जे तुमचे स्टाफ आहे जो अ, येणाऱ्या ग्राहकांना सांभाळतो, तर त्यांनाही मराठी भाषा येणं आवश्यक आहे. कारण की कसं होतं, आज जर अ, मी काही खरेदी करण्यासाठी गेलो आणि मला हिंदी येत नाही आहे, तर तुम्ही मला सक्ती नाही करू शकत की तुम्ही हिंदीत बोला. माझी भाषा आहे मराठी, हा राज्य मराठी आहे, तर इथे तुम्हाला मराठी भाषा वापरणं हे शंभर टक्के अनिवार्य आहे. तर ह्याचे आम्ही त्यांना एक लेटर दिलेलं आहे. सात दिवसामध्ये आम्ही परत एकदा एक अ, तिकडे अ, एक व्हिजिट देऊ आणि आम्ही ह्या- ह्याची एक शहानिशा करून घेऊ की हे कितपर्यंत सुधारणा झालेली आहे ह्याच्यामध्ये.
प्रशासनाकडे काय मागणी करणार आहात त्यासंदर्भात?
आम्ही प्रशासनाकडे हीच मागणी करणार आहोत की महाराष्ट्र राज्य भाषेचा जो अधिनियम आहे तो काटेकोरपणे राबवावा. दुकानं आस्थापनं जे आहेत त्यांना मराठी ही त्यांच्या अ, नावाचे जे फलक आहेत, तसेच जाहिराती आहेत, ज्या काही सूचना आहेत त्या मराठी ग्राहकांसाठी तुम्ही मराठीमध्ये देणं गरजेचं आहे. तर ह्या नियमांचं तुम्ही काटेकोर पालन करावं, आम्हाला हे प्रशासनाला अ, एक अ, सांग सांगू इच्छितो.
अ, इतर जी काही दुकान आहेत, इतर जे व्यावसायिक आहेत, तर त्यांना एम एच झिरो फोर मीडियाच्या मार्फत आपण अ, काय विनंती करणार आहात मराठी भाषेचा भा भाषेसाठी?
अ, नक्कीच आम्ही त्यांना विनंती करतो की महाराष्ट्राची राज्यभाषेचा तुम्ही आदर करा. आपण इथे व्यवसाय करत आहात, तर ज्या जी आपली कर्मभूमी आहे, जिथे आपण अ, पैसे कमवता, तर ॲटलिस्ट तिकडच्या भाषेचा, संस्कृतीचा आदर करा. आम्हाला अ, फक्त तुम्ही आपण मराठीचे तुम्ही फलक लावले तर काही तुम्हाला असं काही गैर नाही आहे, तो नियमाप्रमाणे आहे. तुम्ही नियमाप्रमाणे मराठीचा फलक लावा, स्पष्टपणे दिसेल असा. हीच आम्हाला सगळ्या ग्राहक अ, दुकानदारांना जे आहेत त्यांना आमच्याकडे हीच मागणी आहे.